60 भागिले 6 कंसात 2 अधिक 3 बरोबर क्वेश्चन मार्क. पदावली सोडवताना सर्वात अगोदर कंस सोडवतात, त्यानंतर भागाकार गुणाकार या क्रिया येणाऱ्या क्रमाने करतात. म्हणजे डावीकडून जर भागाकार अगोदर आलेला असेल तर भागाकार अगोदर करतात आणि डावीकडून जर गुणाकार अगोदर आलेला असेल तर गुणाकार अगोदर करतात. आणि भागाकार गुणाकार झाल्यानंतर बेरीज वजाबाकी या क्रिया येणाऱ्या क्रमाने करतात. म्हणजे डावीकडून बेरीज अगोदर आलेले असेल तर बेरीज अगोदर करतात, डावीकडून जर वजाबाकी अगोदर आलेली असेल तर वजाबाकी अगोदर करतात. आता आपण ही पदावली सोडून इथं अगोदर कंस सोडून घ्यायचा, बाकीचा आहे असंच मांडून घेऊ. 60 भागिले 6, इथं कंस आणि कंसाच्या बाहेर जे 6 आहे तिथं गुणाकाराचं चिन्ह द्यायचं. 6 गुणिले 2 अधिक 3 5 होतात. आता इथं भागाकार आणि गुणाकार या दोनच क्रिया आहेत. मग इथं भागाकार अगोदर आलेला आहे, डावीकडून भागाकार अगोदर आलेला आहे म्हणून भागाकार अगोदर करायचा. 60 भागिले 6 भागाकार येतो 10, 6 10 60 गुणिले 5, 10 गुणिले 5 गुणाकार येतो 50. आपल्या पदावलीचं उत्तर आहे 50.